पाण्यात टाकू.
मोबाईल कोणाचा?
धरा बाबा, 2-3 दिवस थांबा. एवढे 8 दिवस तर जाऊ दे. आम्ही पळापळी तरी ते इथं नाही.
काय मांडा भाऊ?
हे मुलगा शिकणार आहे, त्यांना शिकवायचे. म्हणजे लक्ष्मीचे कार्यक्रम एवढे हो द्या, पळापळीत रोजच जावं लागेल, काय इकडे काय तिकडे काय, म्हणून म्हणून थांबा जराशी. आज आहे ना का महत्वाचा दिवस आहे, लय मस्त भाग्य म्हणावं त्यांचं बी ना आपलं बी. आज योग येणं आणि तुम्ही आणला असा विषय आहे. नाही तर काय म्हणले असेल ना, आज पौर्णिमा जाता येईल का बी, तुम्ही ते नाही केलं, आले म्हणजे आलेच. म्हणून तुमच्याकरता थांबलो मी. तर सकाळीच उरक्यावर पोरं बी आलते, हे बाळू बी आलते आणि ते कांबळे सर बी आलते.
दोन्ही हातात चालतो. दोन्ही हातात
तर तुम्ही या निघालात म्हणून म्हणलं नाही थांबा त्यांना येऊ द्या.
थोडे तांदूळ टाका पायावर. तेच याच्या खाली फुलाखाली.
काय नाव आहे?
अरे अरे.
हो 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 हो.
ए नाडे महाराजांचा तो पाहिले त्यांचे नातू आहेत.
हा. असं आहे का?
हा.
वेळ धरा कोणाचा.
मुलगी नाडे महाराजाची एक काटोड्यात दिली
हे गंध लावा त्यांना.
त्यांचा मुलगा.
पाहिलं ना आम्ही. म्हणजे का ती सारखे
हा, बँड वाजते, गाते, ऑर्गन वाजते.
नंतर मग ताईचे बी धोका.
कशाला बी यायचे.
हा, किती वर्ष आम्ही संघ होतो तर त्यात काय विषय होता का?
हा, लय
आपल्या घरी कार्यक्रम किती होते?
हा.
काही बी कार्यक्रम असला की आधी यायचे. हा,
आपला कार्यक्रम आमच्या घरी 8 ते 9
हा हा.
काय सांगा ते.
गुणवान माणूस, अभ्यास लय मोठा अभ्यास होता.
हो बाबा.
आता कोणी नाही,
हा हा.
आता कोणीच नाही,
हार टाकू नका. हा, हार घेतो ते.
तसे गाणार नाहीत कोणी, म्हणजे खोल याच्यातलं फक्त
कोणीच नाही आता. बीड जिल्ह्यातच नाही, कुणीकडेच नाही.
नाही नाही, हाय तेवढं.
तेवढा साबळे महाराज एक आहे. हा, ह्याचा रुई भराडी आहे ना, पण त्याला टायमिंग लागते त्याला, म्हणून ते ते दाखवत नाहीत, पण हाय अभ्यास त्याचा.
नाही, हे काय अभ्यास नाही.
आधी शाल टाका गळ्यात.
परमानंदी पुन्हा कबीरपंथी असे काही असतात ते
तसे टाका पट्टा.
2 मिनिटं.
टाक, त्यातले काही भजनाची नावं असते.
शिकायचं नाही का?
हे ते फळ ते संगत देऊ ना. हा, ते सगळं सोबत द्या, पण ते त्यांना बी लावा ना हळदी कुंकू, पाय धुवा नाही तर.
असं की.
हाही थोडं वाटतं त्याच्यात
आता हे वर्ष
हा, ह्याच्यात
हळदी.
अर्धवट सवड चालू
तेच टाका थोडं.
शिक्षण म्हणजे 20 वर्ष
थांब,
तसं
झाले ते मग चालू झाले ते कंप्लीट,
तुला बसायला नाही करे बा इथं.
या.
पण अधून मधून काय हुकचूक झालेली यावं लागत
पाणी देऊ तुला बसायला? होय,
नको नको, बसले.
असते, म्हणजे मग त्याची सुधारणा करता येते.
देऊ का पाणी आणून?
एक ठरला म्हणजे ते हात काय दोन्ही करावं लागतं, त्याच्यापेक्षा हे नाही.
मायचे बरोबर आहे.
नाही, मग ते बरोबर हेच करावं लागतंय गुरुपौर्णिमेला.
माय
गंध लावा. हार टाकून नंतर पेढा चारा आता. हा, नंतर वावळा आणि मग पेढा चारा.
आधी पेढा चारा.
हा, आधी वावळा, नंतर पेढा चारा मग.
हां.
बोला ना ताई. आणा, काय आणायचं तुम्हाला तर? <laughs> आपल्या इकडं हार बिरं तर नाही भेटत. तर हार ते काय नका आणू. एक पॅन्ट पीस, साडी, टावेल, टोपी आणि काही शिदा हे असते.
हा.
हा.
झालं का?
<laughs> नाही, हेच असते.
कलाकार.
बरं बरं, या ताई बी येणार आहेत मग, ताईकडे या मग, सोबतच या. हा.
इकडे बाई, चल ना, पप्पा पशी उभा राहा.
फोटो घेऊ का बाळूदाजी?
पप्पा पशी उभा राहा, चल ना.
शूटिंग लई मोठे झाले त्याच्यात.
चल ना, पप्पा ते पूजा करते. चल.